माझ्या यूट्यूब चॅनल Gyan Gangotri वर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण चौथ्या वर्गाचा इतिहास बघतोय. इतिहास शिवाजी महाराजांचा आहे. आतापर्यंत आपण बघितलं पावनखिंड कशा प्रकारे पन्हाळगडावरून विशाळगडावर सोळाशे साठ. आदिलशहा हा हैराण झाला होता. शिवाजी महाराज त्यांचे किल्ले जिंकत होते, तो परत हमला करायचा, परत हरायचा. आता तो वैतागून त्यांनी काय केलं आदिलशहाने, तर त्यांनी तह केला शिवाजी महाराजांसोबत. तर या व्हिडिओ या, या हा जो व्हिडिओ आपण बघणार आहोत याच्यामध्ये तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये हा एक किल्ला आहे, या किल्ल्यावर आपण बोलणार आहोत. त्यानंतर आपला हा एक किल्ला आहे, लाल महाल म्हणतो आपण. या लाल महाल या किल्ल्यावर सुद्धा आपण बोलूया. त्यानंतर जर आपण व्यवस्थित बघितलं तर याच्यापूर्वी आपण बघितलं की कशा प्रकारे शिवाजी महाराजांनी आजूबाजूला मुघल आणि आदिलशाही असताना मुघल आणि आदिलशाही असताना कशा प्रकारे या भागात आपला साम्राज्य निर्माण केला आणि साम्राज्य निर्माण करता करता त्यांनी या पूर्ण भागावर कब्जा केला. हा शिवाजी महाराजांनी पूर्ण आपला एम्पायर उभा केलेला होता. आता इथला जो निजाम होता तो वैतागला, तो तो शिवाजी महाराजांना हरवू शकला नाही आणि म्हणून मुद्दामून त्यांनी काय केलं तर शिवाजी महाराजांसोबत तह केला आणि तह केल्यामुळे आता दक्षिण भारतात शांतता नांदू लागली. शांत झाला सगळं, कारण आदिलशाही तर आता हरला ना, आदिलशाहीकडे प्रश्नच नव्हता, तो शिवाजी महाराजांचा काहीच करू शकत नव्हता आणि त्यामुळे तो काय करणार होता आता. म्हणून आता हे इकडेची गोष्ट संपली. आता शिवाजी महाराजांना दक्षिण भारतात काहीच करायचं नव्हतं. दक्षिण भारताचा प्रश्न संपलेला होता. आता प्रश्न होता उत्तर भारताचा, उत्तर भारत. आता शिवाजी महाराजांनी काय केलं तर मुघलचे जे क्षेत्र आहेत, मुघलांचे क्षेत्र आहेत, म्हणजे इथून वर इथून वर जो क्षेत्र आहे या भागात हमला करायला सुरुवात केली. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी या भागात हमला करायला सुरुवात केली तर तिथला बादशाह होता औरंगजेब. औरंगजेब वैतागला, म्हणजे इथं जिंकला त्यात ठीक आहे, आता तू इथं का बरं युद्ध करतोय बाबा, आमच्या क्षेत्रावर कसं युद्ध करतोय. आणि औरंगजेबला राग आला आणि औरंगजेबाने आपला मामा, त्याचा मामा कोण, शाहिस्ते खान, आपला मामा शाहिस्ते खान, शाहिस्ता खान याला म्हटलं की जा रे बाबा शिवाजी महाराजांचा बंदोबस्त कर काहीतरी. आणि म्हणून तो शाहिस्ता खान हा आता औरंगजेब म्हटल्यावर मोठा बादशाह होता, सेना मोठी होती, तर त्यांनी पाऊण लाख सैनिक होते त्यासोबत. किती सैनिक होते? पाऊण लाख सैनिक. फक्त सैनिक होते का नाही, तर हाती, घोडे, पैदल सैनिक, घोड्यावर बसलेले सैनिक, अशी मोठा फौजफाटा, तोफ वगैरे घेऊन, तोफा असतील त्याच्यासोबत, पाऊण लाख सैनिक होते, तोफ होते, तोफ मोठे मोठे तोफा होत्या, तोफा म्हणजे पूर्ण ताकद निशी तो शाहिस्ते खान आला. कुठे चालून आला तो? दक्षिण भारतावर चालून आला, पुण्यावर चालून आला. कुठे चालून आला? पुण्यावर हमला करायला तो आला. आता पुण्यावर येताना त्यांनी बघा कोणता मार्ग, कोणकोणते गाव घेतले तर बघा इथं शिरवळ, शिवापूर, सासवड, सासवड पुण्यामध्ये जे सासवड, हे सगळे भागांवर हमला करत करत तो आला. तो जिथं पोहोचला त्यांनी तिथं सगळ्या गावांना बेचिराग करून टाकला. भयानक अत्याचार. त्याला पुण्यावर चालून यायचा होता आणि म्हणून तो सरळ सरळ या मार्गाने पुण्याकडे आला. आता हा जो होता माणूस शाहिस्तेखान, हा एकदम बलशाली होता, त्याच्याकडे सेना पण भरपूर होती. हा काही मराठ्यांच्या तावडीत येत नव्हता. पण इकडे येता येता तो एका खिंडीत सापडला. काय कुठे सापडला? खिंडीत सापडला. आणि या खिंडीत याची सैन्य सैन्य सापडल्यावर आता हे मराठे कसे होते? करखड होते, भीमतट्टी होते, चपळ होते, पहाडावर बसणारे, चटणी आणि भाकर खाणारे. असं नाही की मस्त मेजवानी मारणारे मराठे होते, नाही, चटणी भाकर खाणारे मराठे. यांनी काय केलं, खिंडीत यांच्यावर हमला करायला सुरुवात केली. कोणावर? शाहिस्तेखानाच्या सैनिकांवर खिंडीत हल्ला करायला सुरुवात केली आणि भरपूर सैनिक मारले. हैराण झाला तो. म्हणजे डोंगर दऱ्यातून कसं धावून जायचं आणि पडून जायचं हे मराठ्यांना व्यवस्थित माहित होता. म्हणजे डोंगर दऱ्यात मराठ्यांना कोणीच हरवू शकत नव्हता. इव्हन औरंगजेब सुद्धा जेव्हा दक्षिण भारतात आला तो सुद्धा मराठ्यांना हरवू शकला नाही. शेवटी त्याचा मृत्यू पण दक्षिण भारतातच झाला. पूर्ण हैराण करून टाकला शाहिस्तेखानच्या फौजेला. पण पुढे आता त्याला हैराण झाला म्हणून तो काय झाला, त्याने म्हटलं ठीक आहे आपण आता काय करू. तर त्यांनी इथं एक किल्ला आहे, तो किल्ल्याबद्दल मी सांगितलं नाही तुम्हाला, त्या किल्ल्यावर बोलू आपण थोडंसं. इथं किल्ला हा हा जो किल्ला आहे पुरंदरचा किल्ला, याला त्यांनी वेढा दिला. याला वेढा दिल्यावर आता तो इथून हालत नव्हता आणि याला हलवण्यासाठी काय केलं गेलं तर त्या खिंडीमध्ये, तिची खिंड सांगितलं मी, त्या खिंडीमध्ये सैनिकांनी त्यांच्या सैन्यावर हमला केला आणि म्हणून त्या शाहिस्तेखानाने काय विचार केला की आता आपण इथून हलवूया. आणि पुढे जाऊन त्यांनी तो पुण्याकडे वळला. कोणत्या दिशेकडे वळला? पुण्याकडे वळला. पुण्याकडे वळताना वेढा पुणे पुरंदरचा वेढा वळून तो पुण्याकडे वळला आणि पुण्याला जात असताना पहिले त्याला किल्ला भेटला, तो आहे चाकण फोर्ट. हा हा किल्ला दिसतो तुम्हाला, चाकणचा किल्ला. या चाकण किल्ल्याचा जो किल्लेदार होता, किल्लेदार कोण? हा व्यक्ती. काय नाव आहे यांचा? फिरंगोजी नरसाळा. फिरंगोजी नरसाळा. हा जो फिरंगोजी नरसाळा आहे या व्यक्तीने दोन महिने हा किल्ला लढवला. दोन महिने. विचार करा, पाऊण लाखाचं सैन्य त्याच्या किल्ल्याच्या बाहेर आहे आणि हा व्यक्ती बिनधास्तपणे लढतोय. म्हणजे शिवाजी महाराजांचे शिलेदार भयंकर होते, त्यांच्यापैकी एक शिलेदार म्हणजे फिरंगोजी नरसाळा. इतिहासाच्या पानात नोंद झालेली आहे की चाकणच्या किल्ल्यावर जेव्हा शाहिस्तेखानांनी हमला केला तेव्हा या व्यक्तीने दोन महिने किल्ला लढवला. शेवटी शाहिस्तेखान खुश झाला, म्हणजे काय शिलेदार, काय सरदार आहेत शिवाजी महाराजांचे, काय सेनापती आहेत. आणि खुश होऊन तो नाही शाहिस्तेखान यांना काय म्हणतो की तू आमच्या पार्टीत ये, तू औरंगजेबाला सामील हो, तुला आम्ही सरदार बनवू. म्हणजे विचार करा की हे लोक आपल्या शिवाजी महाराजांच्या लोकांना विकत घेण्याची गोष्ट करत होते.
पण फिरंगोजी काय म्हटला, आम्ही बदलणार नाही. फिरंगोजी शिवाजी महाराजांची स्वामिनिष्ठ होता, हे मराठे स्वामिनिष्ठ आहेत, इमानदार होते आणि हा काही औरंगजेबकडे गेला नाही. पुढे आता चाकणचा किल्ला, शेवटी शाहिस्तेखान आता मोठी सेना होती, शाहिस्तेखानाने चाकणचा किल्ला जिंकला. चाकणचा किल्लेदार कोण? फिरंगोजी नरसाळ, हे तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. आता हा माणूस कुठे आला तर लाल महाल. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की जेव्हा शहाजी महाराज हे दक्षिणेकडे युद्धाला गेले तेव्हा त्यांनी जिजाऊ आणि माता आणि शिवाजी महाराजांना कुठे पाठवलं? लाल महालामध्ये पाठवलं. आणि म्हणून लाल महालाबद्दल शिवाजी महाराजांना एकूण एक माहिती होती. या लाल महालाचे रस्ते, लाल महालाचे रस्ते कुठून आहेत, चोरवाटा कुठून आहेत, गुपित वाटा कुठून आहेत, कुठं खिंड आहे, कुठं ढोली आहे, सगळ्या गोष्टी कोणाला माहित होत्या? शिवाजी महाराजांना माहित होतं लाल महालमध्ये. आता हा जो शाहिस्ते खान होता, हा टकल्या, हा कुठं आला? हा आला इथं लाल महालमध्ये आणि लाल महालमध्ये त्यांनी मुक्काम करायला सुरुवात केली. या किल्ल्याच्या आजूबाजू पूर्ण त्याचे सैन्य, पाऊण लाख सैन्य म्हणजे किती मोठं सैन्य होतं, पूर्ण सैन्य किल्ल्याच्या आजूबाजूला. आता हा काय करायचा शाहिस्ते खान की फौज तर होती आणि मधून मधून आपली फौज पाठवायच्या कुठं? पुण्या जिल्ह्याच्या आजूबाजूच्या भागात लोकांवर अत्याचार करायचा, भयानक अत्याचार करायचा, मारायचा, लुटायचा, ह्या सगळ्या गोष्टी करायला कोणी सुरुवात केली? या शाहिस्ते खानाने सुरुवात केली. मुघल शासकाचा मामा होता हा, औरंगजेबचा मामा. भयानक, कधी रयतेची गुरे ओढून आणणे, कधी रयतेची शेतीची नासधूस करणे, घरी पोत्यांमध्ये धान पडलं असेल तेच नेऊन जाणे, म्हणजे काही पण जंगल राज म्हणू आपण. एक वर्ष झाला, दोन वर्ष झाला, हा काही इथून लाल महालातून हालायला सुरुवात बघत नव्हता. तो तिथंच थांबून होता. त्याला शिवाजी महाराजांना पकडायचं होतं किंवा मारायचं होतं, दोनच ऑप्शन होते. तर शाहिस्तेखानची खोड मोडायची असे शिवरायांनी ठरवले. आता शिवरायांना वाटलं की नाही, या माणसाला इथून काढावा लागेल. कसं काढायचं आता? आता ऍक्च्युली लाल महल हा शिवरायांना कसा होता? सोयीचा होता, कारण लाल महालातील प्रत्येक गोष्ट ना गोष्टी शिवाजी महाराजांना माहित होती. दारे वाटा, चोर वाटा, है ना, सगळं काही. आणि खुद हा शाहिस्ते खान शिवाजी महाराजांच्या पिंजऱ्यात आला होता असं आपण म्हणायला हरकत नाही. आता शिवाजी महाराजांनी विचार केला की आपण त्या महालात जाऊ, म्हणजे तो जिथं लपलेला आहे, लाल महालात बसलेला आहे, त्याचा पाऊण लाख सैन्य त्या किल्ल्याच्या आजूबाजूला आहे. आणि त्यावेळेस शिवाजी महाराज विचार करतात की मी जातो, तो जिथं झोपला असेल त्या खोलीत जाऊन त्याला मारून आणतो. बोलणं इतकं सोपं आहे का? अरे मुंग्यालाही जायला वाव नव्हता या किल्ल्यामध्ये, एवढी सैन्य शाहिस्तेखानची पुढे बाहेर होती. आणि तरी शिवाजी महाराजांनी डिसाईड केला की मला किल्ल्यात जायचं आहे आणि त्या किल्ल्यात जाऊन कोणाला मारायचं आहे तर शाहिस्ते खानला मारायचा आहे. पाऊण लाख फौज, खडा पहारा, हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला, म्हणजे हत्यारबंद जे मराठे होते त्यांना गावात यायला सुद्धा शाहिस्तेखानने काय म्हटलं होतं की गावात सुद्धा एंट्री नाही, त्यांना गावात सुद्धा एंट्री नव्हती. आणि अशा वेळेस ते चार पाच मरा दहा बारा मराठ्यांसोबत, आपल्या मावळ्यांसोबत शिवाजी महाराजांना या महालात एंट्री करायची होती. शिवरायांनी दिवस निश्चित केला पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. पाच एप्रिल म्हणजे सोळाशे साठ पर्यंत आपण बघितलं आतापर्यंत एप्रिल सोळाशे त्रेसष्ट चे हा दिवस निश्चित केला शिवाजी महाराजांनी. आणि ज्या दिवशी रात्री त्यांनी एंट्री केली त्या दिवशी त्या गावातून म्हणजे पुण्याच्या त्या लाल महालावरून वरात जात होती. त्या वरातीत मावळे आणि शिवाजी महाराज शिरले. आता ते नटून थटून स्त्री पुरुष चालले असतील वरातीत, तसे नाचते ना नाचत नाचत जातात सगळे मेकअप बिकअप करून. त्या पालख्यात म्हणजे पालखी पण असेल तिथं है ना, कोणी मेनात चालत होता, कोणी पालखीमध्ये चालत होता, तर कोणी पाय चालत पायी चालत होता. शिवराय आपल्या माणसे घेऊन त्या वरातीत शिरले. वरात पुढे निघून गेली, सर्वत्र सामसूम झाली आणि शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे म्हणजे या बाजूने आणि या भिंतीला चिकटून उभे राहिले. यावेळी शाहिस्तेखान गाढ झोपला होता, रात्रीची वेळ होती, शाहिस्तेखान झोपलाच असेल. पण एवढं सोपं नाही. तुम्ही विचार करा की एका मोठ्या सरदाराला त्याचा पौन लाख सैन्यांचा तडा खडा पहारा बाहेर असताना शिवाजी महाराज त्या महालात घुसणार होते आणि या माणसाला मारणार होते. म्हणजे विचार करा शिवाजी महाराजांचा आत्मविश्वास, त्यांची शूरवीरता, त्यांच्यामध्ये असणारी निडरता, ते कोणाला भीत नव्हते, यावरून आपल्याला दिसून येते की शिवाजी महाराज जेवढे दिवस जगले वाघासारखे जगले आणि म्हणून त्यांनी तेवढा मोठा बेत आखला शाहिस्तेखानला त्या लाल महालामध्ये मारायचा. वडाच्या वाड्याच्या भिंतीच्या भगदाड फोडून, म्हणजे एखाद्या ठिकाणी कमकुवत भिंत असेल तिथून भगदाड असेल ते फोडून शिवाजी महाराज वाड्यात शिरले. शिवाजी महाराजांचा कान्हा कोपरा माहित होता, खानाचे पहारेकरी पेंगत होते. आता रात्रीच्या वेळेत कोण येणार आहे, एवढा मोठा सैन्य आहे, त्याचे पहारेकरी सुद्धा पेंगत होते म्हणजे झोपत होते. शिवराय आत शिरले, इतक्यावर कोणीतरी त्यांच्यावर तलवार घेऊन धावला. कोणावर? शिवाजी महाराज जात होते आणि त्यांच्या मागून कोणीतरी तलवार घेऊन आला. शिवरायांनी त्याला ठार केलं. त्यांना वाटलं शाहिस्तेखान असावा, पण तो त्याचा काय होता, मुलगा होता. शाहिस्तेखान होता असं शिवाजी महाराजांना वाटलं, मागून येणारा माणूस, पण तो कोण होता, शाहिस्तेखानचा मुलगा होता, ज्यांनी शिवाजी महाराजांवर हमला केला. गडबड झाली, लोक जागे झाले आणि शिवराय थेट शाहिस्तेखानच्या शयन कक्षामध्ये पोहोचले, जिथे तो झोपलेला होता आणि आपली शमशेर उपसली. शमशेर म्हणजे आपली तलवार काढली. हा शाहिस्तेखान एवढा मोठा धिप्पाड एष्टीचा माणूस घाबरला, सैतान सैतान मुल असा म्हणून ओरडू लागला आणि खिडकी वाटे पळू लागला. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. आता तो खिडकीतून पळू लागला, शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शिवराय मग शमशेर फिरवली, पण तो खिडकीच्या बाहेर उतरत होता. शिव शिव जसं शिवरायांनी मारलं तसेच त्याच्या हाताच्या चार बोटा या कपली कापली गेली आणि प्राणावर आले होते. म्हणजे याचा मुंडकं कपणार होता, मुंडकं कपणार होता, पण कपल्या काय तर बोट. आणि हा माणूस त्या खिडकीतून खाली उतरला आणि पळून गेला. शिवाजी आला, धावा धावा पकडा त्याला असे मुद्दाम फसवण्यासाठी शिवाजी आणि शिवाजीची माणसे जोराजोरात ओरडू लागले की शिवाजी आला, शिवाजी आला. आणि सगळ्या पहारेकऱ्यांना वाटलं शिवाजी आला, म्हणजे यांच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. हे पण ओरडत होते त्यांच्या सैनिकांसोबत, शिवाजी आला पकडा त्याला, शिवाजी आला पकडा त्याला.
आणि खानाची माणसे घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. शिवराय आणि त्यांची माणसे कुठे निघून गेली? सिंहगडा गेले. आणि खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधत राहिली. खानची माणसे होती शाहिस्ते खानची, रात्रभर शोधत राहिली जंगलात. कोणाला? शिवरायांना. शाहिस्ते खानाने तर हायच खाल्ली, आज बोटे तुटली, उद्या आपले शिर सुद्धा जाईल, म्हणजे आपल्याला मरण पत्करावं लागेल. आणि म्हणून तो पुण्याच्या लाल महल सोडून पळून गेला. राग आला औरंगजेबाला, एवढ्या मोठ्या माणसाला पाठवलं एवढी सैन्य घेऊन आणि मूर्खासारखा पळून आला. आणि याला पाठवलं मग बंगालला. कुठं पाठवलं याला? फरमान काढून त्याची रवानगी याची रवानगी बंगालला करून दिली. आता मुघल बादशाह म्हटल्यावर त्याचा पूर्ण त्याला त्याचा पूर्ण भारतावर राज्य होता. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर शाहिस्तेखानची जी रवानगी आहे ती बंगालला करून दिली, या भागात करून दिली. म्हणजे इथून डायरेक्ट इथून आला तो शाहिस्तेखान. आता कुठे आला? बंगालला आला. आणि हा मुघल सत्तेला बसला बसलेला पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले, तोफा उडाल्या, साऱ्या महाराष्ट्रात ही गोष्ट पसरली की शाहिस्तेखानाला त्याच्या घरात घुसून त्याच्या झोपण्याच्या रूम मध्ये घुसून मारून आले शिवाजी महाराजांना. तो पळवाटा काढून पळून गेला कुत्र्यासारखा. ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रात पसरली, पूर्ण जगामध्ये. म्हणजे त्यावेळेस जेवढी राजेमंडळी असेल त्या सगळ्यांना माहिती झालं की शिवाजी the great हे काही पण करू शकतात. आणि म्हणून औरंगजेबला मोठी तयारी करू लागली. पुढे आता शिवाजी महाराजांसाठी औरंगजेबने पुढे काय केलं तर जयसिंग राजा मिर्झा याला पाठवलं, ते आपण उद्या बघू. जयसिंग राजा मिर्झाला पाठवलं, शिवाजी महाराजांनी तह केला, आपले एकशे तीन किल्ले त्यांनी परत औरंग मुघल बादशाला दिले. आणि कशा प्रकारे मुघल बादशाहनी शिवरायाला भेटीला बोलवलं आणि कैद करून टाकला, त्या कैदेतून शिवराय कसे सुटले आणि त्यानंतर शिवरायांनी केव्हा आपला राज्याभिषेक करून घेतला, या सगळ्या गोष्टी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया परत. जे मुलं बघत आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.